नृत्य देखणं, कलाकौशल्य बघण्याची जी मजा आहे तो आता प्रेक्षक वर्ग घेत आहे. लेझीम पथकाने अतिशय रंगात येऊन आपापले विविध खेळ सादर करावे, आपलं वैविध्य दाखवावं. लेझीम पथकानं आधी आपलं वैविध्य दाखवावं, जेणेकरून प्रेक्षक मंत्रमुग्ध होतील. प्रेक्षक खेळून राहिले पाहिजे. इथं येणार आशेपाशेचा लोंढा हजाराचा लोंढा झाला पाहिजे. सकल मराठा समाज शिवजयंती उत्सव समितीचे कार्याध्यक्ष कार्यसम्राट आनंदराव पाटील, कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आनंदराव पाटील यांनी ताबडतोब स्टेजशी संपर्क साधायचा आहे. सुद्धा आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे लेझीम पथक या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये आपली पारंपरिक लोककला अतिशय छान आणि ताल स्वरामध्ये रणधुंदुभी ठोकत आहे. हलगी ढोलकीच्या तालावर, हलगी आणि ढोलकी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. अतिशय छान. साठे सरांचं लेझीम पथक, साठे सरांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेलं लेझीम पथक वसई विरारच्या या शौर्यभूमीमध्ये आपली लेझीम कला अतिशय उत्कृष्ट सादर करत आहेत. प्रेक्षक अजून मंत्रमुग्ध व्हावेत, अजून वैविध्यपूर्ण सादरीकरण झालं पाहिजे.
शिवभक्त, कोकणच्या पवित्र भूमी जन्माला आलेले राव राणे साहेब हे कट्टर शिवभक्त आहेत आणि आता या शिवभक्ताचं या ठिकाणी आगमन होत आहे शिवप्रतिमेचं पूजन करण्यासाठी. आता या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे कार्यसम्राट नगरसेवक, मराठा समाजाचा वसई विरार शहरामधला बुलंद आवाज आणि सकल मराठा समाजाच्या पाठीशी सदैव ठामपणे राहणारे आमचे लाडके नेते सचिन देसाई साहेब आणि त्याचबरोबर बहुजन विकास आघाडीचे कार्यसम्राट नगरसेवक हार्दिक राऊत साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत. राऊत साहेब, या ठिकाणी हार्दिक राऊत सर आणि सचिन देसाई साहेब यांचं दोघांचंही स्वागत. मी कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघाचे पदाधिकारी आणि संस्थापक अध्यक्ष सन्माननीय आनंदरावजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी हार्दिक राऊत साहेबांचा या ठिकाणी जंगी सत्कार सोहळा आपल्या शुभ हस्ते करायचा आहे. आता या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून हार्दिक राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते पूजन होत आहे. हार्दिक राऊत दादा यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन जात आहे. बहुजन विकास सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा, मराठा क्रांती ठोक मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने सादर होणाऱ्या या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या पाठीशी असणारा ठाण्यावाद, सकल मराठा समाजाचा बुलंद आवाज आणि संतोष भुवन मधले कार्यसम्राट नगरसेवक, बहुजन विकास आघाडीचे एक अग्रेसर नाव सचिन संभाजी देसाई, जे आमचे बंधुतुल्य मार्गदर्शक आहेत, त्यांचा सत्कार सोहळा आमच्या सकल मराठा शिवजन्मोत्सव समितीचे उपाध्यक्ष दिलीप कातळे साहेब यांच्या हस्ते शुभहस्ते संपन्न होत आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन, छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सचिनदादा देसाई यांच्या शुभ हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी नुकतंच पार पडलेलं आहे. सचिनदादा देसाई यांचा सत्कार दिलीप कातळे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. दिलीप कातळे साहेब हे उपाध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा उत्सव साजरा करण्यामध्ये दिलीप कातळे साहेबांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. धन्यवाद. आपण आलात, आमचा आम्ही ऋण व्यक्त केला. उमेश चव्हाण, संतोष भुवन हे युवा अध्यक्ष यांचा सत्कार लक्ष्मण पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे.
सकल मराठा समाजाच्या सर्व महिला, सर्व भगिनींना विनंती आहे की या ठिकाणी हळदी कुंकू सोहळ्याचं जे आयोजन आहे, तो पवित्र कार्यक्रम त्यांनी सुरू ठेवायचा आहे. आता या ठिकाणी राजेश नारायणन हे भारतीय जनता पार्टीचे वसई विरार जिल्हाध्यक्ष, शिव भारतीय आघाडीचे ते प्रमुख आहेत. हिंदुत्वावर असणारा एक कट्टर हिंदुत्ववादी, एक शिवभक्त नेता आणि या राजेश नारायणन यांचं छत्रपती शिवरायांनी आपल्या जेवढ्या पण मोहिमा आखल्या, त्यांच्या खडतर जीवन प्रवासामध्ये अतिशय संघर्षाची वेळ त्यांना येत गेली. प्रत्येक संघर्ष ऐरणीवर यायचा, टोकावर जायचा, रसद नसायची, सैन्य कमी असायचं, पण शूर मावळ्याच्या जीवावरती, त्यांच्या स्वाभिमानावरती जेव्हा छत्रपती शिवराय मोहीम यशस्वी करण्यासाठी जायचे, मोहीम यशस्वी व्हायची, तेव्हा असेच पलिते पेटायचे आणि मग बाहेरच्या गडावरती संदेश जायचा की मोहीम फत्ते झाले, तोच पलिता, तीच आई अंबाबाईच्या जनजागरणाची ही दुमदुमी आज या पलित्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवरायांच्या जीवन चरित्रातून काय घ्यायचं आहे, तर फक्त जिद्द, चिकाटी, एकनिष्ठ आणि प्रामाणिकता यांचा सुंदर मिलाप म्हणजे छत्रपती शिवरायांचं जीवन चरित्र आहे. जगायचं कसं, वागायचं कसं, फक्त ज्या सह्याद्रीच्या कडे कपारीत आणि डोंगरदऱ्यामध्ये फक्त तीनच जण स्वयंसहार करायचे, ती म्हणजे एक वाघ, दुसरा वारा आणि तिसरे मराठे. मराठ्यांचा पलिता पेटला की विजयाची मोहीम फत्ते झाली असं समजलं जायचं. हे पलिते आज या ठिकाणी नाचवत आहेत आई जगदंबेचा हा.